प्रार्थना ही मानवाच्या अंतःकरणातून उमटणारी एक गूढ पण अत्यंत प्रभावी शक्ती आहे. ती केवळ शब्दांची माळ नाही, तर भावनांची एक खोल अभिव्यक्ती असते. जेव्हा एखादी व्यक्ती नतमस्तक होऊन संपूर्ण विश्वासानं, एकाग्रतेनं प्रार्थना करते, तेव्हा तिचं मन, शरीर आणि आत्मा एका विशिष्ट ऊर्जेत एकरूप होतो. ही ऊर्जाच आपल्या विचारांना दिशा देते, भावना शांत करते आणि जगण्याला नव्यानं उमेद देते. विज्ञान जरी प्रार्थनेला पूर्णपणे मोजू शकत नसलं तरी अनेक संशोधनांनी हे सिद्ध केलं आहे की मनशांती, आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार यात प्रार्थनेचा मोठा वाटा असतो. विशेषतः एखादी जेव्हा व्यक्ती जीवनातील कठीण प्रसंगाशी लढत असते, आरोग्याशी, संकटाशी, दुःख, तणाव, एकाकीपणा, तेव्हा प्रार्थना ही मनाला एक अदृश्य आधार देते. जणू काही एखाद्या अंधारलेल्या खोलीतल्या कोपऱ्यात एखादा दिवा लागतो आणि दिशा स्पष्ट होते, तशी प्रार्थनेची शक्ती काम करते. प्रार्थनेत एक प्रकारची संपूर्ण समर्पण भावना असते. जेव्हा आपली चिंता, दुःख, अपेक्षा, आकांक्षा एखाद्या दैवी शक्तीकडे आपण अर्पण करतो, तेव्हा मनावरचा भार कमी होतो आणि हे केवळ आध्यात्मिक नाही तर मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. मन मोकळं झालं की विचार स्पष्ट होतात, निर्णय क्षमता वाढते आणि आत्मविश्वास बळकट होतो. त्यामुळेच अनेक मानसिक आरोग्य तज्ज्ञसुद्धा मेडिटेशन आणि प्रार्थना याला सकारात्मक कॉपिंग मॅकॅनिझम असं म्हणतात. प्रार्थनेचा प्रभाव केवळ वैयक्तिक पातळीवरच नाही तर सामाजिक आणि सामूहिक पातळीवरही दिसतो. जेव्हा अनेक लोक एका उद्देशासाठी एकत्र येऊन प्रार्थना करतात, तेव्हा त्या सामूहिक ऊर्जेमुळे अचंबित करणारे बदल घडतात. अनेक ठिकाणी हे अनुभवण्यात आलेलं आहे, जिथे संकटसमयी संपूर्ण गावाने किंवा समाजाने एकत्र येऊन केलेली प्रार्थना आश्चर्यकारक परिणाम देऊन गेली आहे. आणि हे दर्शवतं की प्रार्थनेत केवळ श्रद्धाच नाही आहे, तर बदल घडवण्याची एक सर्जनशील शक्ती आहे. प्रार्थना ही कोणत्याही विशिष्ट धर्मापुरती मर्यादित नसते. तिचा गाभा हा मन आणि विश्व यामधील एक संवाद आहे. हा संवाद कधी शब्दात असतो, कधी अश्रूंमध्ये, कधी निशब्द एकाग्रतेत, तर कधी एखाद्या नादात. प्रार्थना माणसाला नम्र बनवते, अहंकार कमी करते, एका व्यापक दृष्टिकोनात जगायला शिकवते आणि त्यामुळे प्रार्थना म्हणजे केवळ कृती नाही, तर ती एक साधना आहे. आत्मशांती, अंतर्मुखता आणि प्रेमाचा गाभा. आधुनिक जीवनशैली जिथे तणाव, स्पर्धा आणि अस्थिरता वाढलेली आहे, तिथे प्रार्थना हे एक अंतर्गत बळ देणारं, न थकणारं साधन आहे. जे मन वळवू शकतं ते जगही वळवू शकतं. हीच तर खरी शक्ती आहे.